भारत माता की!
भारतीय जनता पार्टीचा!
भारतीय जनता पार्टीचा!
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे औसा विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय श्री अभिमन्यूजी पवार साहेब यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ म्हणून या ठिकाणी आम्ही आज गावामध्ये सुरुवात केलेली आहे. माननीय आमदार साहेबांनी मागच्या काळामध्ये जो गावासाठी मतदारसंघासाठी जो निधी दिलेला आहे, त्या निधीचा सर्व जनतेपर्यंत या येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये गावातील सर्व जनतेपर्यंत आमदार साहेबांनी केलेली कामे पोहोचवण्याचं काम आम्ही येणाऱ्या <clears throat> 8 दिवसामध्ये गावातील पदाधिकारी व सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी या प्रचार शुभारंभासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे OBC मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सुधीरजी पोद्दार साहेब या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर आपल्या गावच्या विद्यमान सरपंच शालूताई राठोड, गावातील ज्येष्ठ नागरिक, येथील तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष श्री बाळाप्पाजी बावगे, त्यानंतर या ठिकाणी सोसायटीचे संचालक गोरोबा काका ढोरमारे, या ठिकाणी उपस्थित गावातील माजी सरपंच कोंडुबाजी सुरवसे, रवी मालक, या ठिकाणी सर्व भाजपचे पदाधिकारी, गावातील ज्येष्ठ मंडळी, गावातील ज्येष्ठ व्यापारी गणेशजी मुक्ता, या ठिकाणी सर्व विविध समाज घटकातून सर्वजण जे एकवटलेले आहेत त्यांचा मी या ठिकाणी स्वागत करतो. तर आमदार साहेबासाठी नक्कीच हे सर्वजण येणाऱ्या या 8 दिवसामध्ये गावामध्ये अहोरात्र परिश्रम करून गाव जनतेपर्यंत आमदार साहेबांनी केलेल्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करतील आणि निश्चितच गावामधून आमदार साहेबाला वन वे आम्ही लीड मिळवून देऊ या ठिकाणी मी शाश्वती देतो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की भारत माता की आज हासेगाव या गावी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, विकास पुरुष, शेतरस्त्याचे जनक श्री अभिमन्यू पवार साहेब यांच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज आपण आपल्या मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ फोडला.
विजय असो, विजय असो, जय, जय.
या प्रचाराच्या शुभारंभाच्या दिवशी आपल्या गावच्या प्रथम नागरिका सरपंच सौ शालूताई वैजनाथ राठोड, बाळाप्पा बावगे, रवी मालक देशपांडे, कोंडीबा सुरोसे, शिवराजजी कोरे, गोरोबा काका लोडमारे, महेश मुक्ता, धर्मराजजी कोरे, अतुल पांचाळ, अजीज पठाण, संतोषजी मेदगे, ऋषी मुक्ता आणि गावातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, ज्यांचं कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर मला माफ करा. गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी मिळून आज आपण विकास पुरुष आमदार श्री अभिमन्यू पवार साहेब यांच्या प्रचाराचा नारळ आज आपण गावात फोडला. या ठिकाणी मला संतोषजी मुक्ता जे आपल्या गावचे भूमिपुत्र आहेत त्यांची आठवण येते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज गावात आलो. सोबत माझे मित्र श्री वेताळेश्वरजी बावगे हेही माझे मित्र आहेत, या गावचे भूमिपुत्र आहेत. शिवाय गावचे ज्येष्ठ नागरिक सुभाषप्पा मुक्ता, भीमाशंकरजी बावगे साहेब, तसेच गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी यांच्या साह्यानं, यांच्या सहकार्यानं आज आपण गावात अभिमन्यू पवार साहेबांच्या प्रचाराचा नारळ फोडला. अभिमन्यू पवार साहेबांनी या गावासाठी भरभरून निधी दिला आहे. माझ्या माहितीस्तव 6.5 ते 7 कोटीच्या आसपासचा निधी या गावासाठी अभिमन्यू पवार साहेबांनी दिलाय. अभिमन्यू पवार साहेबांचा ही जी निवडणूक आहे ती विकासावर होणार आहे. अभिमन्यू पवार साहेबांनी गेल्या 5 वर्षात त्यातले केवळ 3 वर्षामध्येच आपल्या तालुक्याला जवळजवळ 3,500 कोटीचा निधी आपल्याला उपलब्ध करून दिलाय. तालुक्यासाठी एवढं मोठं कार्य गेल्या 50 वर्षाच्या इतिहासात कोणी केलं नाही, ते काम अभिमन्यू पवार साहेबांनी गेल्या 3च वर्षात करून दाखवलंय. कारण सुरुवातीचे 2 वर्ष तर कोरोना आणि 1 वर्ष ते ओबीसीच्या मागणीच्या संदर्भात सभागृहात निलंबित होते, त्या काळात त्यांना कोणताही निधी मिळाला नव्हता. म्हणून उरलेल्या 2 ते 2.5 वर्षाच्या काळातच हा जवळजवळ 3,500 कोटीचा निधी आपल्या तालुक्यासाठी त्यांनी खेचून आणला. त्यातला जवळजवळ 6, 6.5, 7 हजार, 700 कोटी, सॉरी 7 कोटीच्या आसपासचा निधी आपल्यासाठी त्यांनी आपल्या गावाला दिलाय. मी गावकऱ्यांना मंदिराच्या समोर साक्ष देतो की येणाऱ्या काळात आपले आमदार हे निवडून तर येणारच आहेत, पण निवडून आल्यानंतर जर ते नामदार झाले म्हणजे मंत्री झाले तर तुमच्या स्वप्नातलं गाव उभा करण्यासाठी ते प्रयत्न करतील. या गावावर आमदार साहेबांचं विशेष लक्ष आहे. या गावाला आमदार साहेब भरभरून देणार आहेत याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन अभिमन्यू पवार साहेबांचा हात बळकट करणं गरजेचं आहे, कारण आपण विकासावर ही निवडणूक लढवत आहोत. आपल्याला माहिती आहे की आमदार साहेब शेतरस्त्याचे जनक म्हणून ओळखले जातात, तर त्यांनी जवळजवळ 1300 किलोमीटरचे शेतरस्ते केलेले आहेत. फळबागा, विहिरी, सिंचन विहिरी, अंतर्गत रस्ते असतील, शाळा असेल, सहकार असेल, आपल्या बाजूलाच जाणारा ADBचा 500 कोटीचा रस्ता असेल, त्या रस्त्यासंदर्भात मला गावातून एक निवेदन प्राप्त झालंय. त्याही संदर्भात मी आमदार साहेबांशी बोललोय. येणाऱ्या काळात त्या रस्त्यावर काहीतरी आपण मार्ग काढू असं त्यांनी शब्द दिलेला आहे. माझी कळकळीची विनंती आहे गावातल्या सर्वांना, कोणत्याही भूलतापाला बळी न पडता विकासाच्या पाठीमागं, विकासरत्न अभिमन्यू पवार साहेबांच्या पाठीमागं आपण उभं राहावं. येणाऱ्या 20 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 असं मतदानाची वेळ आहे. आपण प्रत्येकाने भरभरून मतदान करावं. सकाळी लवकर उठून 7 वाजता जाऊन मतदान करून घ्यावं आणि त्याच्यानंतर जे कोणी मतदानासाठी राहिलेत त्यांना मतदान करण्यासाठी उद्युक्त करावं. जास्तीत जास्त मतदान झालं तर आपल्याला त्याचा नक्की फायदा होणार आहे. केवळ एवढ्यावरच न थांबता आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांनाही मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावं. तुम्ही पाहताय की महाराष्ट्रात मतदानाचा टक्केवारी एका विशेष समुदायाची खूप वाढली आहे. आपणाला आपलं कर्तव्य आहे की आपणाला आपलं मतदान करणं खूप गरजेचं आहे आणि त्या रूपानं, मतदान रूपानं आपण अभिमन्यू पवार साहेबांना आशीर्वाद द्याल अशी मला पूर्ण खात्री आहे. परत एकदा सर्वांचे आभार मानतो आणि आजपासून गावात सर्वांनी मी स्वतः अभिमन्यू पवार, मी स्वतः अभिमन्यू पवार म्हणून प्रचार करावा. या गावचे सरपंच असतील, ग्रामपंचायतीचे मेंबर असतील, सोसायटी असेल, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, हे सर्व एकजुटीने आमदार साहेबांच्या पाठीमागे उभा राहतील याची मला पूर्ण खात्री आहे. आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा जय असो. सर्वांनी मतदान करून घ्या, गावात प्रचार करा. काही अपप्रचार झालेले आहेत, गावात काही नाराजगी असेल.